राज ठाकरेंच्या आदेशानंतर पुण्यातील मनसेच्या कार्यकर्त्यांनी आता ते सगळेजण कामाला लागलेत. उद्यापासून पुण्यात आस्थापनांमध्ये मराठीचा वापर झाला आहे की नाही, नाहीतर खळकटाक करण्याचा इशाराच मनसेचे सरचिटणीस हेमंत संभूस यांनी दिलेला आहे. पुण्यातील बँक, रेल्वे स्टेशन या ठिकाणी आता मराठीतच बोलण्याचा मनसेचा आग्रह आहे. गैरहजर राहून स्वतःऐवजी दुसऱ्या महिलेला वर्गात अध्यापन करायला लावून विद्यार्थ्यांची सुरक्षितता धोक्यात घालणाऱ्या महिला शिक्षिकेला निलंबित करण्यात आलेलं आहे. पुण्यातील भोर नगरपालिकेच्या महाराणा प्रताप शाळा क्रमांक 1 मध्ये हा प्रकार घडलाय. भारती दीपक मोरे असं सेवेतून निलंबित करण्यात आलेल्या उपशिक्षिकेचं नाव आहे. पुण्यातून हावड्याला जाणाऱ्या गाड्या 12 दिवसांसाठी बंद राहणार आहेत. बिलासपूर विभागातील चौथ्या मार्गावरील कनेक्टिव्हिटीचं काम सुरू करण्यात येणार आहे आणि त्यामुळे 11 ते 23 एप्रिल दरम्यान महत्त्वाच्या एक्सप्रेस रद्द करण्यात आल्या. पुण्यात शाळेत मुलाला परस्पर पळवण्याचा प्रकार झालेला आहे. एका अनोळख्या व्यक्तीने शाळेमध्ये प्रवेश करून ड्रायव्हरांना भेटण्याचं खोटं कारण सांगून मुलाची सखोल चौकशी केली. आपल्याला त्या मुलाला घरी घेऊन जायचे अशी विचारणा देखील केली. उपस्थित ड्रायव्हरनं ऑफिसमधून परवानगी घेण्यास सांगताच त्या व्यक्तीने मात्र तिथून पळ काढला. ऐन उन्हाळ्यात पुणेकरांना पाणी संकटाला सामोरं जावं लागतंय. गुरुवारी पुणे शहरातला पाणीपुरवठा बंद राहणार आहे. देखभाल आणि दुरुस्तीच्या कामासाठी पूर्ण दिवस पाणीपुरवठा बंद केला जाणार आहे. शुक्रवारी उशिरा कमी दाबानं पाणीपुरवठा सुरळीत होण्याची शक्यता आहे.